गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात नॉटिंग व्यवसायात वाद उफाळल्यामुळे आज एकाची ओमनी पेटवून देण्यात आली. यामध्ये जवळपास 1 लाख रुपयांचं नुकसान झालं. गणेशनगर येथील गल्ली नंबर 4मधील शिवा चौकात सायंकाळी 7च्या सुमारास हा प्रकार घडला. यामध्ये एक नॉटिंग मशीन व ओमनी कार जळून खाक झाली. या घटनेमुळे नॉटिंग व्यवसायात खळबळ माजली. इचलकरंजी शहरात नॉटिंग व्यवसायामध्ये अनेक वर्षांपासून गुंडगिरी आहे. या व्यवसायात पडलेले अनेक जण कर्जबाजारी झालेत, पण अनेक जण करोडपती झालेत. त्यामुळे राजकीय नेत्यांसह गुंडांचा या व्यवसायात समावेश आहे. गणेशनगर येथे पेटवलेल्या नॉटिंग कारच्या मालकासोबत अनेक दिवसांपासून तिघांचे वैर होते. हा वैर आर्थिक वादातून होता. त्यांनी ओमनी शिवा चौकात आल्यावर पेट्रोल टाकून पेटवून दिली. त्यामुळे गणेशनगर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. घटनास्थळी इचलकरंजी महापालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. परंतु या वादामुळे आणखी वाद उफाळण्याची शक्यता घटनास्थळी चर्चा सुरू होती.